राज्यघटना प्रश्नांचं विश्लेषण भाग 4 मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज पाहणार आहोत प्रश्न क्रमांक 31 ते 40. व्हिडिओमध्ये खंड पडत आहे, थोडं समजून घ्या विद्यार्थी मित्रांनो, विविध कामं असतात, कामाचं कारण देत नाहीये. सुरुवात करूया प्रश्न क्रमांक 31व्याला. आजचा प्रश्न आहे पहिला, भारताच्या संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदांमध्ये नागरिकांना आरक्षणाची तरतूद आहे? कलम 14 सर्वांना माहिती आहे, कायद्यासमोर समानता. कलम 17 अस्पृश्यता बंदी, कलम 18 पदव्यांची समाप्ती, किताब नष्ट करणे. कलम 16 जर आपण पाहिलं तर सार्वजनिक रोजगारांमध्ये समान संधी. आता इथं समान संधी आहे, परंतु जर काही कॅटेगरी जर आपण पाहिल्या SC, ST, OBC वगैरे, तर ह्या सर्व कॅटेगरींसाठी काय आहे, सरकारी सेवेमध्ये आरक्षण आहे वेगवेगळ्या कोट्यानुसार. म्हणून याचं योग्य आन्सर आहे अनुच्छेद 16. ठीक आहे, कोणत्या अनुच्छेद, अनुच्छेद म्हणजे कुठल्या कलमामध्ये आरक्षणाची तरतूद आहे. प्रश्न विचारलाय भंडारा चालक 2023ला. पुढचा प्रश्न 32 नंबरचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या कलमात भारताच्या प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य नमूद केलेले आहे? आता भारतीय नागरिकाचं जर कर्तव्य आपण पाहिलं तर कर्तव्याशी संबंधित भाग हा आहे भाग 4A आणि कलम 51A अंतर्गत एकूण 11 प्रकारची कर्तव्य ही दिलेली आहेत, बरोबर. मुंबई लोहमार्ग पोलीस 2023ला विचारलाय प्रश्न, याच्या आधी देखील हा प्रश्न विचारण्यात आला होता. कलम 51A अंतर्गत एकूण 11 कर्तव्य दिले आहेत. या संबंधित घटनादुरुस्ती 42वी आणि 86वी. 42 नुसार 10 कर्तव्य, 86 नुसार एक 11वं कर्तव्य टाकण्यात आलं. 42वी घटनादुरुस्ती 1976, 86वी घटनादुरुस्ती 2002 आणि या मूलभूत कर्तव्याचे समावेश घटनेमध्ये व्हावा यासाठी एक समिती होती, सरदार स्वर्ण सिंह समिती. ठीक आहे, पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्ये कोणत्या परिच्छेदमध्ये विस्तृत केलेली आहेत? पुन्हा प्रश्न रिपीट होतोय पहा, सांगली पोलीसला आणि वर्धा चालकला. योग्य आन्सर आहे कलम 51A. जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे. खालीलपैकी कोणता हक्क मूलभूत हक्क नाही? पहा विचारलाय मूलभूत हक्क, जो की भाग 3 मध्ये आहे, घटनेचा मॅग्ना कार्टा, घटनेचा आत्मा, घटनेचं हृदय. कलम 12 ते 35 मध्ये या मूलभूत हक्कांचा आपल्याला समावेश दिसून येतो. भाषणाचा हक्क नक्कीच आहे कलम 19 अंतर्गत, धर्मस्वातंत्र्याचा हक्क आहे, त्याचबरोबर समतेचा देखील हक्क आहे. या ठिकाणी संपत्तीचा हक्क पूर्वी मूलभूत हक्क होता, परंतु तो आता मूलभूत हक्क राहिलेला नाही. ठीक आहे, तर 44व्या घटनादुरुस्तीनुसार हा मूलभूत हक्क तुमचा वगळण्यात आलेला आहे. त्याला कलम 300A under कायदेशीर हक्क म्हणून त्याचा समावेश करण्यात आलेला आहे. जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे.
नागपूर कारागृहाला तो प्रश्न विचारलेला होता. पुढचा प्रश्न आहे लातूर चालक 2021चा, भारतीय राज्यघटनेतील नागरिकांच्या मूलभूत कर्तव्याची तरतूद कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेण्यात आलेली आहे? पहा विद्यार्थी मित्रांनो, मुद्दा एकच आहे, मूलभूत कर्तव्य, परंतु प्रश्न जर आपण पाहिलं तर मूलभूत कर्तव्यातील 3 ते 4 प्रकारे प्रश्न फ्रेम होतोय, म्हणून आपल्याला लक्षात ठेवायचंय घटनेचे स्रोत, कारण भारतीय घटना जर आपण पाहिली तर वेगवेगळ्या देशांकडून वेगवेगळ्या तरतुदी भारतीय घटनेमध्ये आपल्याला घेण्यात आलेल्या दिसून येतात आणि ब्युटिफुल पॅचवर्क, सुंदर ठिगळांचं कार्य असं भारतीय घटनेला म्हटलं जातं, असं म्हटलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि मूलभूत कर्तव्य जर आपण पाहिले तर या ठिकाणी तुम्हाला वाटेल की बाबा रशिया हा पर्यायच नाहीये, तर लक्षात ठेवा USSR म्हणजेच रशिया आहे. ठीक आहे, योग्य आन्सर आहे याचं USSR. तर फ्रान्सकडून घेतलेले आहेत आपण स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. ठीक आहे, जर्मनीकडून घेतलेले आहेत आपण आणीबाणी दरम्यान मूलभूत हक्कांची स्थगिती, अमेरिकेकडून घेतलेले आहेत आपण मूलभूत हक्क. ठीक आहे, जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे. 36 नंबरचा प्रश्न, नैसर्गिक पर्यावरणाचे जतन करण्याची बाब भारतीय संविधानाच्या कोणत्या भागामध्ये समाविष्ट आहे? आता नैसर्गिक पर्यावरणाचे जतन करण्याची बाब जर आपण पाहिलं तर या प्रश्नाचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही द्यायचे मला. पालघर पोलीस 2023ला विचारलेला आहे प्रश्न. 10 प्रश्न रोज घेतो आपण, या 10 प्रश्नापैकी 9 प्रश्नांची उत्तर मी देणार. एका प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. कमेंट केली नाही इथून पुढं तर व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती पडणार नाही. कमेंट कमी येतात ते विद्यार्थी मित्रांनो, हा मुद्दा लक्षात घ्या, कमेंट करायची आहे तुम्हाला. ठीक आहे, तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्यायचे मला कमेंट बॉक्समध्ये. जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे. रिट ऑफ ॲक्च्युली तर रिट्स ऑफ हेबियस कॉर्पस व रिट ऑफ मॅन्डमस हे कोणत्या मूलभूत हक्कांशी संबंधित आहे? कोणत्या मूलभूत हक्कांशी संबंधित आहे? तर पर्याय क्रमांक 1 आहे संपत्तीचा हक्क, दुसरा आहे वारसाचा हक्क, तिसरा आहे धर्म स्वातंत्र्याचा हक्क, का 4 तिन्हीपैकी एकही नाही. या प्रश्नाचं उत्तर आहे तिन्हीपैकी एकही नाही. ठीक आहे, कलम 32 अंतर्गत जर आपण पाहिलं तर आपले डावललेले मूलभूत हक्क हे आपण सर्वोच्च न्यायालयामध्ये 5 प्रकारची रिट्स याचिका दाखल करून पुन्हा मिळवू शकतो. आणि ह्या रिट्स याचिका जर आपण पाहिल्या तर याच्यामध्ये देहोपस्थिती आहे, परमादेश आहे, त्याचबरोबर अधिकारपृष्ठ आहे, त्याचबरोबर प्रतिषेध आहे आणि सर्वात शेवट जर आपण पाहिलं उत्प्रेक्षण या नावाचा एक रिट्स अर्ज तुम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल करू शकता कलम 32 अंतर्गत. ठीक आहे, चला जाऊया पुढच्या प्रश्नाकडे.
प्रश्न क्रमांक आजचा आठवा, भारतीय राज्यघटनेचे कलम 51A कशाशी संबंधित आहे? पूर्वी प्रश्न विचारला होता काय की मूलभूत कर्तव्य याच्याशी संबंधित कलम कोणतं? आता प्रश्न विचारलाय काय, कलम 51A कशाशी संबंधित आहे? ठीक आहे, योग्य आन्सर आहे मूलभूत कर्तव्य. ठीक आहे, आणि याच्याशी संबंधित भाग 4A. ठीक आहे, जसे आपले मूलभूत हक्क आहेत तसे आपले देशाप्रती काय आहेत, काही कर्तव्य आहेत. पुणे SRP 2021 विचारलेला आहे प्रश्न. जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे. बेकायदेशीर अटक व स्थानबद्धता यापासून संरक्षणासाठी सर्वोच्च न्यायालयाकडे कोणत्या घटनात्मक तरतुदीनुसार दाद मागता येते? ठीक आहे, तर पहा, पहिला पर्याय आहे मॅन्डमस, दुसरा आहे को वॉरंटो, तिसरा आहे स्थगनादेश, ठीक आहे, आणि चौथा आहे हेबियस कॉर्पस. तर याचं योग्य आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो ते म्हणजे हेबियस कॉर्पस, सदेह किंवा देहासह उपस्थित, म्हणून योग्य आन्सर आहे याचं काय तर हेबियस कॉर्पस. ठीक आहे, चला पुढे जाऊयात. घटनेच्या कोणत्या कलमान्वये जम्मू काश्मीरला विशेष दर्जा देण्यात आला जो 2019ला रद्द करण्यात आलेला आहे? गोंदिया SRPF 2023ला विचारलाय प्रश्न. नक्कीच या प्रश्नाचं उत्तर आहे कलम 370, जे की जम्मू आणि काश्मीर राज्याला विशेष राज्याचा दर्जा होता. आता हे कलम घटनेतून काढून टाकण्यात आलेलं आहे. तर असेच दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी आणि हा पोलीस भरतीच्या PYQ प्रश्नांचा नवीन उपक्रम महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम ह्या लोकराज्य अकॅडमीने सुरू केलेला आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून प्रत्येक वंचित राहिलेला GK बाबतचा पोलीस भरतीचा विद्यार्थी हा सक्षम होईल आणि येणाऱ्या परीक्षांसाठी तयार होईल. थांबूयात या ठिकाणी. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.